एक्सलेंट ऑलिम्पियड एक्झाम इयत्ता चौथी. आपण पाहतो आहोत सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 10. या प्रश्नपत्रिकेचे आपण सामान्य ज्ञान हा विभाग 1 त्याचे प्रश्न आपण प्रश्न आणि उत्तर याच्यावरती चर्चा करणार आहोत. मित्रांनो, नेहमीप्रमाणे याही प्रश्नपत्रिकेत आपल्याला प्रश्न संख्या असणार आहे 100, प्रत्येक प्रश्नाला 2 गुण अशा पद्धतीने आपली प्रश्नपत्रिका असेल 200 गुणांची, ज्यामध्ये 15 प्रश्न सामान्य ज्ञानचे आहेत ते आपण इथे पाहतो आहोत. तर सुरू करूया. प्रश्न पहिला, दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस कोणता दिन म्हणून साजरा करतात? 26 नोव्हेंबर. बघा आपल्याकडे पर्याय आहेत. पर्याय पहिला संविधान दिन, पर्याय दुसरा महाराष्ट्र दिन, पर्याय तिसरा युवक दिन आणि पर्याय चौथा प्रजासत्ताक दिन. तर बघा, आता आपल्याला विचारलंय 26 नोव्हेंबर. आता याचं उत्तर शोधण्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांना उत्तर माहिती आहे, व्हेरी गुड. तर आपण काय करू, संविधान दिन, महाराष्ट्र दिन. महाराष्ट्र दिन तर 1 मे ला असतो, मे महिन्याच्या 1 तारखेला, बरोबर. त्याला कामगार दिन असंही म्हणतात. ओके, म्हणजे हा दुसरा नंबरचा पर्याय तर नाही आहे. युवक दिन, युवक दिन असतो 12 जानेवारी, व्हेरी गुड, बरोबर. त्या दिवशी कोणाची जयंती असते? क्या बात, स्वामी विवेकानंदांची जयंती असते. मग स्वामी विवेकानंदांच्या जयंतीच्या दिवशी आपण युवक दिन साजरा करतो, म्हणजे हा 12 जानेवारी आहे, आपल्याला 26 नोव्हेंबर विचारला, म्हणजे हा पर्याय 3 नंबरचा सुद्धा नाहीये. 4 नंबरचा आहे प्रजासत्ताक दिन, व्हेरी गुड. प्रजासत्ताक दिन केव्हा असतं? क्या बात, कधी? 26 जानेवारी असतं. इथे सर नोव्हेंबर दिलेला आहे, म्हणजे चौथा पर्याय आहे का रे पोरांनो? नाही. व्हेरी गुड. म्हणजे जर तुम्हाला उत्तर माहित नसेल तर तुम्हाला आज हे कळालं. काय कळालं? कोणते 3 उत्तर चुकीचे आहेत ते शोधा. क्या बात, याला म्हणतात एलिमिनेशन मेथड. बघा, आपल्याला ज्या वेळेला असे कॉम्पिटेटिव्ह एक्झामचे प्रश्न सोडवायचे असतात, जर कदाचित, शक्यतो आपल्याला सर्व उत्तर माहिती असावेत, पण जर कदाचित आपल्याला उत्तर माहित नसेल तर काय करायचं? ही elimination method, it is a one of the most important method to find the answer. Okay, म्हणजे उत्तर शोधण्याच्या ज्या वेगवेगळ्या पद्धती आहेत तुम्हाला पुढे पुढे समजेल मी कोणत्या कोणत्या मेथड वापरतो. तर ही आहे, आता आपण कोणती मेथड वापरली? एलिमिनेशन मेथड. याला मराठीमध्ये काय म्हणतात? चुकीचे पर्याय काढून टाकणे, म्हणजे चुकीचे पर्याय शोधायचे आणि चुकीचे पर्याय कोणते आहेत ते कळालं. 3 सापडले चुकीचे, म्हणजे राहिलेला एक कोणता आहे?
व्हेरी गुड. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आलं आपलं संविधान दिन. 26 नोव्हेंबरला कोणता दिवस साजरा करतात? संविधान दिन. मग असा प्रश्न आहे, आपण काय करतो, आपली उत्तरपत्रिका वेगळी असते, आन्सर शीट, त्याला OMR sheet म्हणतात. त्याच्यामध्ये पहिल्या नंबरच्या प्रश्नाच्या समोर आपल्याकडे 4 पर्याय आहेत. तर या 4 पैकी इथे आपण प्रॅक्टिस करताना प्रश्नाच्या जवळच उत्तर असतात, पण उत्तरपत्रिकेला मात्र आपल्याला वेगळी उत्तरपत्रिका मिळणार आहे. त्या पहिल्या प्रश्नाच्या पुढे जे 4 पर्याय आहेत त्यातला कोणता पर्याय बरोबर आहे? 1 नंबरचा. मग 1 नंबरचा पर्याय आपल्याला काय करायचा आहे, असा रंगवायचा आहे. कोणत्या पेनने? काळ्या किंवा निळ्या पेनने. ठीक आहे, दुसरा प्रश्न पाहूया आपण. वर्षातील एकूण किती महिन्यांमध्ये 31 दिवस असतात? वर्षभरात महिने असतात 12. 12 महिन्यामध्ये आपल्याला माहिती आहे काही दिवस काही महिने असतात ज्यामध्ये 31 दिवस असतात, काही महिन्यामध्ये 30 दिवस असतात आणि एक महिना असा आहे ज्यामध्ये 28 किंवा 29 दिवस असतात. व्हेरी गुड. तुम्हाला जर हे माहिती नसेल तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना विचारा, असे बोटावरती जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असं मोजतात. तर त्या जिथे उंच आहे तिथे 31 आणि जिथे खड्डा आहे अशी मूठ झाकल्यानंतर इथे आपल्याला दिसते. त्याबद्दल मी तुम्हाला एक सेपरेट व्हिडिओ पण आहे माझा, तुम्हाला थेरी लेक्चर्स मध्ये मिळून जाईल. ठीक आहे, तर जानेवारी, त्यानंतर मार्च, बघा मी इथे यादी करतो 31 दिवसाचे, काय लिहिलं मी, 31 दिवसांचे महिने, 31 दिवसांचे महिने. कोणता आहे पहिला? जानेवारी, नंतर व्हेरी गुड मार्च, नंतर एप्रिल नाही, एप्रिलला 30 आहे, व्हेरी गुड मे, मे नंतर जून नाही, जूनला 30, जुलै. ओ सर हे एका आड एक आहे, बरोबर, एका आड एक महिने मोजायचे, पण जुलै नंतर मात्र ऑगस्ट लगेच घ्यायचा. जुलै नंतर पुन्हा कोणता? ऑगस्ट, नंतर सप्टेंबर सोडायचा, ऑक्टोबर घ्यायचा, आणि ऑक्टोबर सोडल्यानंतर ऑक्टोबर नंतर नोव्हेंबर सोडायचा, डिसेंबर घ्यायचा. म्हणजे बघा किती महिने झाले मोजा बरं, 1 2 3 4 5 6 आणि 7. मग 31 दिवस असणारे किती महिने आहेत? 7. म्हणजे पर्याय क्रमांक 2 इथे बरोबर आहे. आता हे तुम्ही परीक्षेला आल्यानंतर अशी यादी करत बसू नका, हे आपल्याला माहिती पाहिजे. 31 दिवसाचे 7 महिने आहेत, बरोबर, एकूण 12 आहेत ना, मग उरले 5. त्या 5 पैकी एक महिना तर 28 किंवा 29चा आहे, बरोबर. मग आता कोण सांगतो 30 दिवस असणारे महिने किती? म्हणजे फक्त 30च दिवस आहे, 31 नाहीत असे.
व्हेरी गुड. तर त्याचं उत्तर 4 येईल. परंतु आता आपला प्रश्न काय आहे? 31 दिवस असणार आहे, म्हणजे पर्याय क्रमांक 2. मग तुम्हाला 2 नंबरचा पर्याय तुम्हाला काय करायचा आहे? रंगवायचा आहे. ओके, ठीक आहे. आता मी प्रत्येक वेळेला असं रंगवत नाही, मी फक्त इथे तुम्हाला राईट क्लिक करणार आणि पुढे चालणार. ठीक आहे, तुम्ही काय करायचंय, उत्तरपत्रिकेमध्ये तुम्हाला पूर्ण रंगवायचं आहे. तिसरा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणता किल्ला जलदुर्ग नाही? सर जलदुर्ग तुम्हाला माहिती आहे, किल्ला, गड आणि दुर्ग अशा पद्धतीने आपण किल्ला दुर्ग हे पुढे वाचलं किंवा ऐकलं तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण होत आहे. ओके, जलदुर्ग, किल्ला आणि गड याच्यामध्ये एक छोटा छोटा फरक आहे. तर मित्रांनो, दुर्ग हा शक्यतो पाण्याच्या कडेला म्हणजे समुद्र किनाऱ्यावरती किंवा अगदी काही अपवादात्मक स्थितीमध्ये तो नदीच्या जवळ सुद्धा असू शकतो. दुर्ग त्याला समुद्राचं रक्षण असतं एका बाजूने. ठीक आहे. नंतर किल्ला, किल्ला शक्यतो जमिनीवर असतो किंवा किल्ला चारही बाजूने तटबंदी असते त्याला. हो, तुम्ही किल्ला पाहिला असेल एखादा किंवा तुमची सहल जाईनच तर तुम्ही किल्ला पहा, चारही बाजूने त्याला भिंत असते, उंच उंच संरक्षण असतं. आणि गड, गड हा शक्यतो डोंगरावरती असतो. ओके, मग आता तुम्हाला किल्ला, गड आणि दुर्ग याच्यातला फरक समजला. तर जंजिरा, जंजिरा तुम्हाला माहिती आहे कोकणामध्ये जंजिरा म्हणजे समुद्र किनाऱ्यावरतीच आहे, म्हणजे हा दुर्ग आहे, म्हणजे हे बरोबर उत्तर आहे, बरोबर. पण आपल्याला जलदुर्ग नाही असं विचारलं, हा तर जलदुर्ग आहे. ओके, सिंधुदुर्ग हे सुद्धा सिंधुदुर्ग जिल्हा माहिती आहे तुम्हाला, ते पण कोकणामध्ये समुद्र किनाऱ्यावर आहे सिंधुदुर्ग किल्ला. ओके, हा सुद्धा समुद्र किनारी आहे म्हणजे दुर्ग आहे. प्रतापगड आणि विजयदुर्ग. आता विजयदुर्ग नावच दुर्ग आहे पहा, दुर्ग म्हणजे बरोबर जल, जल म्हणजे पाणी, म्हणजे हा प्रतापगड मात्र गड आहे, म्हणजे हा डोंगरावर आहे, हा समुद्रापासून लांब आहे थोडा, म्हणजे इथे उत्तर काय येईल? जलदुर्ग नाही, प्रतापगड, पर्याय क्रमांक 3. चौथा प्रश्न पाहूया. पृथ्वीवर जमिनीचा किती टक्के भाग आहे? तुम्हाला माहिती आहे आपल्या पृथ्वीवरती जवळपास 71% पाणी आहे आणि 29% जमीन आहे, म्हणून इथे पर्याय क्रमांक 4. ओके, मराठी भाषेची पाणिनी खालीलपैकी कोणास म्हणतात? वा वा, साहित्यातला प्रश्न आला. मराठी भाषेचे पाणिनी. मित्रांनो, आता मराठी भाषेचे पाणिनी यांना का म्हटलेलं आहे? कारण त्यांनी आपल्या महाराष्ट्राची जी भाषा आहे मराठी, याचं व्याकरणाचं अतिशय सुंदर पुस्तक लिहिलं सर्वात अगोदर, म्हणून त्यांना पाणिनी असं आपण संबोधलं जातं, मराठी भाषेचे पाणिनी. आणि त्यांचं नाव आहे दादोबा तर्खडकर. म्हणजेच इथे पर्याय क्रमांक 2 दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. का? त्यांनी मराठी भाषेचं महाराष्ट्रासाठी व्याकरणाचं पुस्तक अतिशय छान लिहिलं आहे. ओके, नेक्स्ट प्रश्न पाहूया आपण. 6 नंबरचा प्रश्न आहे ते, जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? तर जय जवान जय किसान ही घोषणा कोणी दिली? पर्याय आहे लाल बहादूर शास्त्री, सुभाषचंद्र बोस, पंडित नेहरू, अटल बिहारी वाजपेयी. तर याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे, तुम्हाला माहिती आहे. सुभाषचंद्र बोस यांनी काय घोषणा दिली? वा वा, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा. पंडित नेहरूंची घोषणा आराम हराम है, है की नाही? फुले घर म्हणजे देवाघरची फुले, चाचा नेहरू. आणि अटल बिहारी वाजपेयी हे आत्ताचे लेटेस्ट आपले लीडर होऊन गेलेत, है की नाही? आपल्या देशाचे पंतप्रधानही होते. तर यामध्ये जय जवान जय किसान ही घोषणा लाल बहादूर शास्त्री, पर्याय क्रमांक 1. 7 नंबरचा प्रश्न अतिशय सोपा आहे बा. खालीलपैकी कोणत्या पदार्थाची चव कडू असते? पर्याय आहे आवळा, कारले, मीठ आणि लिंबू. हे सर्व तुम्ही टेस्ट केलेले आहेत, त्यामुळे त्याची चव व्हेरी गुड. जी तुमची आवडती भाजी आहे म्हणजे कारले, हा कारल्याची चव कडू असते, ठीक आहे. मीठ खारट असते, लिंबू आंबट असते, आवळा तुरट असतो, थोडा आंबट पण लागतो थोडा, ठीक आहे. प्रश्न क्रमांक 8, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार कोणास म्हणतात? माहिती आहे आपल्याला, आपल्या भारताची राज्यघटना लिहिली ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनाच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणतात. पर्याय क्रमांक 1. महात्मा गांधी राष्ट्रपिता, पंडित नेहरू म्हणजे आपल्या भारत देशाचे पहिले पंतप्रधान, आणि लता मंगेशकर ज्ञानसम्राज्ञी. ओके, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली हा पुढचा प्रश्न आहे 9 नंबरचा. महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? बघा इथे पर्याय आहे 15 ऑगस्ट 1960, 1 मे 1960, 1 मे 1962 आणि 26 जानेवारी 1650. तर 1650 एवढ्या पूर्वी तर महाराष्ट्र राज्य नव्हतं. 15 ऑगस्ट ही तारीख आहे पण ती आपली स्वातंत्र्य दिनाची आहे. 1960 बरोबर आहे पण 15 ऑगस्ट चुकीचं आहे. ठीक आहे. 1 मे महाराष्ट्र दिन दोन्हीकडे 1 मे आहे, परंतु 1960 का 1962? व्हेरी गुड. पर्याय क्रमांक 2, 1 मे 1960 या दिवशी आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. 10 नंबरचा प्रश्न आहे, पृथ्वी स्वतःभोवती कशी फिरते? स्वतःभोवती कशी फिरते? आता बघा तुम्हाला याचं उत्तर सांगतो, थोडंसं प्रॅक्टिकली सांगतो. मला सांगा, आपण सकाळी सूर्य कोणत्या दिशेला पाहतो? व्हेरी गुड. आपण सकाळी सूर्य पाहतो पूर्व दिशेला, बरोबर? आणि दिवसभरात त्याचा प्रवास कुठून कुठे जातो? संध्याकाळी कुठे पाहतो तो? पश्चिम दिशेला, बरोबर? म्हणजे सूर्य तुम्हाला कोणत्या दिशेतून कोणत्या दिशेला जाताना दिसतो? पूर्वेकडून पश्चिमेकडे, बरोबर? मग आता पृथ्वी पूर्वेकडून पश्चिमेकडे नाही फिरत, ती रिव्हर्स फिरते. म्हणजे कसे? आता उदाहरण सांगतो. तुम्ही कधी बसमध्ये गाडीमध्ये बसून गावाला गेलेला आहात ना? बरोबर, गेलेला आहात. मला सांगा, आपण ज्या वेळेस गाडीत बसतो त्यावेळेला आपण खिडकीतून बाहेर पाहतो, त्यावेळेला खिडकीच्या बाहेर रस्त्याच्या कडेला जी झाडं असतात, दुतर्फा झाडे असतात किंवा घरं असतात किंवा इतर जे काही ऑब्जेक्ट असतील, ते तुम्हाला पाठीमागून पुढे पळताना दिसतात का पुढून पाठीमागे जाताना दिसतात? रस्त्याचे डोंगर असतील, कडाला झाडे असतील, कुठे दिसतात? पुढून पाठीमागे जाताना दिसतात, बरोबर ना? मग आपली गाडी पुढून पाठीमागे चाललेली का? नाही, आपली गाडी मात्र पाठीमागून पुढे चाललेली. आपली गाडी पुढे चालली, ऑब्जेक्ट आपल्याला मागे जाताना दिसतात, बरोबर? मग तसंच आपण पृथ्वीवर आहोत ना, तर सूर्य आपल्याला कुठं कुठे दिसतो? पूर्वेकडून पश्चिमेकडे जाताना दिसतो. म्हणजे आपली पृथ्वी कशी फिरते? व्हेरी गुड, पश्चिमेकडून पूर्वेकडे. लक्षात आलं का? बघा, रस्त्यावरची झाडे आपल्याला समोरून पाठीमागे जाताना दिसतात. मग आपण काय करतोय? आपण पाठीमागून पुढे जात असतो, बरोबर? मग सूर्य कुठून कुठे जाताना दिसतो? पूर्वेकडून पश्चिमेकडे. मग पृथ्वी कशी फिरते? बघा पर्याय, पूर्वेकडून पश्चिमेकडे नाही, नाही, उत्तरेकडून दक्षिणेकडे नाही, पश्चिमेकडून पूर्वेकडे. पर्याय क्रमांक 4. ओके, चलूया पुढचा प्रश्न पाहूया आपण. काय प्रश्न आहे?
11 नंबरचा, खालीलपैकी चुकीची जोडी पर्यायातून शोधा. चुकीची जोडी सांगायची म्हणजे इथे 4 पर्यायातला एक पर्याय तुमचा चुकीचा आहे, बाकीचे 3 बरोबर आहे. नाण्यांची चळत, इथे समूहदर्शक शब्द आहेत. नाणे म्हणजे कॉईन म्हणतो आपण त्याला. 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये हे जे कॉईन असतात आपल्या चलनी व्यवहारातले त्याला नाणी म्हणतात. ते खूप सारे नाणी असतील तर त्याला आपण ते एकत्र असतील तर त्याला चळत, म्हणजे हे उत्तर बरोबर आहे. पण आपल्याला शोधायचं काय? चुकीचं. नोटांचे पुडगे, नोटांचे पुडगे, जेव्हा खूप साऱ्या नोटा आपण बघतो एकमेकावरती नोटा, त्याचा बंडल बांधलेला असतो, त्याला नोटांचे पुडगेच म्हणतात. म्हणजे हेही उत्तर बरोबर आहे. पक्ष्यांचा थवा हे आपल्याला माहिती आहे, हेही उत्तर बरोबर आहे. इथे चौथा प्रश्न आहे, चौथा पर्याय आहे प्रश्नपत्रिकांचा गठ्ठा. प्रश्नपत्रिकांचा गठ्ठा नसतो, प्रश्नपत्रिकांचा असतो काय? व्हेरी गुड, काय असतो? संच. प्रश्नपत्रिकांचा काय असतो? संच. म्हणजे इथे पर्याय क्रमांक 4 हे तुमचं आन्सर आहे. 12 नंबरचा प्रश्न आहे, हत्ती राहतात ती जागा कोणती? बघा, सजीवांचे निवासस्थाने किंवा त्याला काय म्हणतो आपण अकोमोडेशन. ठीक आहे, कोण कुठे राहतो? तर हत्ती राहतो इथे तुम्हाला उत्तर म्हणजे अगदी सहजपणे लगेच समजेल, हत्ती खाना म्हणतात त्याला. ठीक आहे, गुहेमध्ये तर वाघ, सिंह असे हिंस्र प्राणी राहतात, तबेल्यामध्ये घोडे राहतात, पागा. इथे आपलं उत्तर हत्ती राहतो तो हत्ती खाना. ठीक आहे, मला वाटतं त्याला अंबरखाना वगैरे असं काहीतरी शब्द आहे आणखी, तुम्ही बघा शिक्षकांना विचारून घ्या. 13 नंबरचा प्रश्न आहे, सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? सिंह जेव्हा ओरडतो, प्राणी आणि पक्षी यांचे आवाज, त्याचे सुद्धा आपले भरपूर प्रश्न असतात सामान्य ज्ञानमध्ये, ते सर्व आपल्याला माहिती असायला पाहिजे, याचा एकही मार्क कोणी घालवायचा नाही. सांगा, सिंहाची गर्जना असते. ओ सर, गर्जना सिंहाचीच असते ना? हो. डरकाळी कोणाची असते रे? वाघाची असते, है ना? वाघ जेव्हा ओरडतो त्याला डरकाळी म्हणतात. रेकणे, म्हैस माहिती आहे का तुम्हाला? म्हैस, म्हैस म्हैस जेव्हा ओरडते त्याला म्हशीचं रेकणं असं म्हणतात, बरोबर? आणि फुतकारणे, फुतकारणे म्हणजे आपले सरपटणारे प्राणी, म्हणजे साप आहे, नाग आहे, है की नाही? ज्यावेळेस तो ओरडतो, आता त्याचा ओरडण्याचा आवाज येत नाही पण तो फुसफुस करतो, आता हे जनरली न दिसणारी घटना आहे, पण आपल्याला मानावं लागेल का साप ओरडतो आहे, त्या ओरडण्याला काय म्हणतात? फुतकारणे म्हणतात. बघा, आपला प्रश्न आहे सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात, तर त्याचं उत्तर आहे गर्जना, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न आहे 14 नंबरचा, महाराष्ट्राच्या पश्चिमेस कोणता समुद्र आहे? पश्चिम दिशा म्हणजे मुंबईकडची बाजू पहा, बरोबर? कोणता समुद्र आहे? ओके, अरबी समुद्र, तांबडा समुद्र, हिंदी महासागर, बंगालचा उपसागर. आता पश्चिम दिशेला मुंबई आहे, मुंबईच्या तिथे अरबी समुद्र आहे, एकदम सीधी बात आहे. हिंदी महासागर तुम्हाला माहिती आहे, हिंदी महासागर कन्याकुमारी खाली आहे, ठीक आहे, दक्षिणेकडे. बंगालचा उपसागर इकडे पूर्वेला आहे, तांबडा समुद्र हे उत्तर नाही, तर आपला पश्चिमेला आहे तो अरबी समुद्र, पर्याय क्रमांक 2. 15 नंबरचा प्रश्न आहे, आपल्याला प्रकाश व उष्णता कशापासून मिळते? पर्याय आहेत बल्ब, वीज, सूर्य आणि शेगडी. आता काही विद्यार्थी शेगडी पण म्हणतील, कारण शेगडीपासून आपल्याला उष्णता मिळते पण प्रकाश नाही मिळत, आहे की नाही? तुम्हाला अभ्यास करायचा आहे, लाईट बंद आहे, मग तुम्ही शेगडी लावून अभ्यास करणार का? नाही. मग शेगडीपासून आपल्याला उष्णता मिळते, बरोबर? उष्णता मिळते पण प्रकाश मिळत नाही. विजेपासून, आता विजेपासून सर्वच मिळू शकतं, परंतु हा तो त्याचा मेन स्रोत नाही का उष्णता पण मिळते आणि प्रकाश पण मिळतो, ठीक आहे. बल्ब पासून आपल्याला प्रकाश मिळतो पण उष्णता नाही मिळत. हा, त्याला हात लावल्यावर चटका बसतो पण ती उष्णता नाही. तर याचं खरं उत्तर आहे सूर्य, म्हणजे पर्याय क्रमांक 3. बघा, सूर्यापासून आपल्याला प्रकाशही मिळतो, उष्णताही मिळते. ओके, ठीक आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचे व्हिडिओज पाहिजे असतील तर SK commerce classes हा ॲप डाउनलोड करा. SK commerce classes ING असं प्ले स्टोअरला नाव सर्च करायचं. त्यामध्ये तुम्हाला इयत्ता 3री, 4थी, 5वी, 6वी, 7वी, 8वी सर्व इयत्तांचे असे प्रश्नपत्रिका संच आणि काही लेक्चर सुद्धा, काही ट्रिक्स आहेत, याचे मी व्हिडिओ थोडे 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 ठेवत जाणार आहे. त्या ॲपमध्ये तुम्हाला सगळं मिळेल, युट्यूबवर तुम्हाला सगळं मिळणार नाही आणि क्रमाने मिळणार नाही. दुसरा एक फायदा असा का याच्यामध्ये जाहिरात लागत नाही, त्यामुळे ॲप डाउनलोड करा, तुमच्या मित्रांनाही सांगा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पहा. पुढचा भाग आपण पाहतोय पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये असेल विभाग 2 गणित. Thank you very much.